नमस्कार, आपण पाहतात Youthleader news. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
मध्ये अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराच्या प्रकरणात हा खटला फास्ट ट्रॅक कोर्ट आणि सरकारी वकील म्हणून इस्लामपूरच्या ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांची नेमणूक करावी अशी मागणी गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली आहे. त्यांनी ती मान्य केली आहे आणि यामधला जो आरोपी पॅरोलमधनं शिक्षा संपलेली मुदत असताना सुद्धा बाहेर राहिला, त्याच्याबद्दल जेलच्या लोकांनी काही कारवाई का केली नाही, त्याबद्दल त्यांची पण चौकशी करावी अशी मागणी मी केलेली आहे. त्यानंतर ज्या आत्ता पाठोपाठ घडलेल्या यशस्वी शिंदेचा असेल, बदलापूरचा विषय असेल किंवा कलकत्त्याच्या डॉक्टरचा प्रकरण असेल, या सगळ्यातून सांगली आणि आमच्या या सांगली जिल्ह्याच्यामध्ये ज्या शाळामध्ये म्हणजे सांगलीमध्ये डॉक्टरांच्या घटनेनंतर सिव्हिल आणि मिरज सिव्हिल, सांगली सिव्हिल इथं पाहणी केली, त्या डॉक्टरांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्याच्या दुरुस्तीचा प्रस्ताव 17 कोटीचा पालकमंत्र्यांनी मंजूर केला आहे. शाळांमध्ये जाणीव जागृती, विशाखा समिती, स्त्री सखी सावित्री समिती, CCTV कॅमेरे हे महापालिका आणि जिल्हा परिषदमध्ये शाळांमध्ये लावलेच पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना सरकारच्या आहेत. त्या पद्धतीनं त्यांना निवेदन दिले आहेत. ह्या गोष्टी जर 8 दिवसात पूर्तता झाली नाही तर त्यांच्यावर काय कारवाई करता येईल, कारवाई करण्याच्या सूचना यासुद्धा आम्ही देणार आहोत. अशा पद्धतीनं येत्या आठवड्याभरात विद्यार्थी आणि पालक यांचा एकत्रित असा समुपदेशन आणि जाणीव जागृतीचा कार्यक्रम या निमित्ताने करणार आहोत. बसेस आणि ज्यामध्ये असणारे ड्रायव्हर्स, शिक्षक त्यांचं लिंक देऊन पोलीस चारित्र्य तपासणी करतायत, काही ठिकाणी गुड टच बॅड टच सांगतायत, पण पोलिसांपेक्षा चांगले समुपदेशक या शाळेतनं जातील असाही प्रयत्न आम्ही करणार आहोत.